नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव, चना मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट. महाराष्ट्रात आज चना मार्केटला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे आठ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हा मिळाला आहे लासलगाव येथील निफाड या मार्केटमध्ये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे अमळनेर असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊया. सुरुवातीला तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. या महाराष्ट्रात महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये नऊ हजारापर्यंत हरभरा बाजारभाव पोहोचले आहेत. त्यामध्ये पहिला बाजारभाव अमरावती बाराशे बेचाळीस लोकल कोदा क्वालिटीचा हरभरा जो आहे पाच हजार चारशे ते सा पाच सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये. सरासरी दराचा विचार जर केला पंचावन्न छप्पन्न रुपये बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. अमरावतीमध्ये येत्या काही दिवसामध्ये आवक चांगली आली तरी बाजारभाव टिकून असल्याचं आपल्याला बघायला मिळतात. महाराष्ट्रात हरभरासाठी अमरावती मार्केट प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे ते आहे बघा, त्याच्यामध्येच विचार जर केला पुणे चौवेचाळीस क्विंटल आवक आली आहे, सात हजार तीनशे ते आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये. आवक जर बघितली पुण्यामध्ये चौवेचाळीस क्विंटल आवक आहे. सरासरी दर जो आहे सात हजार तीनशे ते आठ हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये आवक आलेली आहे नागपूर दोन हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल, पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये, पाच हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. नागपूरमध्ये एकूण आवक जर बघितली दोन हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल आवक आहे. सरासरी दरसुद्धा नागपूरमध्ये चांगले असल्याचं बघायला मिळतात. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे जालना तीनशे तेहतीस क्विंटल आवक आले आहे, पाच हजार पा सहाशे एक्कावन्न ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये आलेले आवक आपल्याला बघायला मिळते. जालनामध्ये बाजारभाव चांगला असला तरी मार्केटसुद्धा स्थिर आहे. त्यानंतर महाराष्ट्रात आज सर्वात जास्त लासलगाव निफाड पंधरा क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जो आहे सर्वाधिक आठ हजार आठशे पन्नास रुपये. लासलगाव निफाड मार्केट कांदा असेल तसेच सोयाबीन असेल यांच्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील मुंबई मार्केट नऊशे सत्तेचाळीस क्विंटल आवक आली आहे, सात हजार ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये. त्याचबरोबर अहिल्यानगर पाच हजार दोनशे, पुणे आठ हजार तीनशे, दौंडाई राजा सहा हजार दोनशे, राहुरी चार हजार आठशे, सिल्लोड पाच दोनशे, भोकर पाच चारशे, राहता चार नऊशे, जळगाव सहा तीनशे, जळगाव पाच हजार चारशे, हिंगोली खानेगाव नाका पाच दोनशे, बीड पाच हजार तीनशे, धुळे पाच चारशे, भंडारा पाच पाचशे पन्नास, तुळजापूर पाच हजार सहाशे, जालना सात हजार सातशे, लासलगाव निफाड आठ हजार आठशे पन्नास, गंगापूर पाच तीनशे तेवीस, शेवगाव पाच तीनशे, अंबाजोगाई पाच तीनशे पन्नास, औरस शहाजानी पाच सातशे, मुरुम सहा हजार, मरेड पाच हजार सहाशे, चिमूर पाच तीनशे, जालना पाच सहाशे, परांडा पाच हजार शंभर, सेनगाव पाच तीनशे पन्नास, घाटंजी पाच चारशे, काटोल पाच पाचशे, सिंधी पाच हजार आठशे, सिंधी सेलू पाच हजार सहाशे पन्नास. तसेच महाराष्ट्रात इतर सर्व ठिकाणी आजच्या मितीला हरभऱ्याला चांगला बाजारभाव मिळाला आहे. आपल्या परिसरात हरभऱ्याला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल यांचे लेटेस्ट अपडेट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्या परिसरात आजच्या मितीला हरभऱ्याला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक.